बाकी कुठेही सगळे सोयरे वगैरे अशी व्याख्या किंवा त्याच्याबद्दलची स्पष्टता कायद्यात नाही. माहेरचे नातेवाईक जे आहेत, म्हणजे त्या मुलीचे बायकोकडचे आई वडील नातेवाईक यांना रक्ताच्या नातेसंबंधांमध्ये पुरुषसत्ताक पद्धतीमध्ये स्थान नाही आहे. मरो मनोज जरांगे पाटील हे अत्यंत साध्या आणि ग्रामीण भाषेत ते बोलत असतात, त्यामुळे साधेपणाने त्या भावना ते व्यक्त करतात आणि सगळे सोयरे असा शब्द त्यांनी वापरला त्याला कायद्यात कुठेही काही स्थान नाही आहे. रक्ताचं नातं हा विषय जरूर कायद्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये first class relation, second class relation म्हणजे प्रथम दर्जाचे नातेसंबंध, द्वितीय दर्जाचे नातेसंबंध अशा प्रकारची फोड केलेली आहे. प्रथम दर्जाचे नातेसंबंध म्हणजे एखादा मूल असेल, म्हणजे आपल्या इथे पुरुषसत्ताक पद्धती असल्यामुळे पुरुष, त्याची बायको आणि त्या पुरुषाचे आईवडील, त्या पुरुषाचा भाऊ असे नातेसंबंध जे आहेत ते डिवाईड करत करत मग प्रथम आणि द्वितीय श्रेणीचे नातेसंबंध रक्ताच्या अनुषंगाने कोणते आहेत एवढाच कायद्यामध्ये उल्लेख आहे. बाकी कुठेही सगळे सोयरे वगैरे अशी व्याख्या किंवा त्याच्याबद्दलची स्पष्टता कायद्यात नाही आहे. रक्ताच्या नातेवाईकांमध्ये साधारणतः एक पुरुष, एक स्त्री, त्यांचे मुलं हे फर्स्ट क्लास, त्या पुरुषाचे फर्स्ट क्लास हेअर असतात, म्हणजे प्रथम दर्जाचे ते वारस असतात. म्हणजे एखाद्या पुरुषाची बायको, त्याचे मुलं, मुली हे सगळे त्याचे प्रथम दर्जाचे वारस असतात. द्वितीय दर्जाचे वारस त्याचे आईवडील आणि इतर लोक आपोआप होतात. त्यामुळे न माहेरचे नातेवाईक जे आहेत, म्हणजे त्या मुलीचे बायकोकडचे आईवडील नातेवाईक यांना रक्ताच्या नातेसंबंधांमध्ये पुरुषसत्ताक पद्धतीमध्ये स्थान नाही आहे. आईकडून मुलीला मुलाला जात मिळू शकते का याबद्दलच्या बऱ्याच केसेस साधारणतः आपण पाहू शकतो दोन हजार अठरापासून किंवा त्याच्या आधी दोन हजार बारापासून झाल्या. दोन हजार बारामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये केस झाली होती आणि तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मुलगा किंवा मुलगी ही आईची जात ते घेऊ शकतात आणि ते प्रत्येक घटना आणि परिस्थितीनुसार ठरवावं लागेल असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आता घटना आणि परिस्थितीनुसार ठरवावं लागेल या संदर्भात सुप्रीम कोर्टाने आणखी त्या निर्णयातच सांगितलं आहे की जेव्हा एकल माता असते, म्हणजे एकटीच आई असते आणि ती तिचं संगोपन, त्या मुलांचं संगोपन आई करत असते, तेव्हा आई आपल्या संस्कृतीनुसार आपल्या जातीच्या संस्कारानुसार त्या मुलांना वाढवत असते आणि त्यामुळे त्यांना आईची जात मिळाली पाहिजे. हे केवळ एकल माता म्हणजे एकटी आई असेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल, अशा स्त्रियांच्या संदर्भात ज्या एकट्याच राहतात आणि मुलांचं संगोपन करतात त्यांच्या संदर्भात हा विषय लागू आहे, इतर संदर्भात तो लागू नाही. दोन हजार अठरामध्ये सुद्धा आचल बडवाईक नावाची केस मुंबई हायकोर्टात झाली होती. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की त्या जातीतील प्रथा परंपरा रूढीनुसार जर मुलाला किंवा मुलीला एक एकटी आई सांभाळत असेल तर त्या आईची जात मुलांना मिळाली पाहिजे. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा maharashtra च्याच उच्च न्यायालयामध्ये केस झाली आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की याचिकाकर्त्या मुलीला आईची जात ॲडॉप्ट करायला परवानगी देण्यात येऊ शकते जेव्हा ती एकटी आई असते आणि तिनेच तिचं संगोपन केलेलं असते. त्यामुळे याच्यामध्ये मुख्य मुद्दा हा आहे की त्या मुलीचं संगोपन त्या विशिष्ट जातीच्या रूढी परंपरा आणि संस्कृतीनुसार झालेलं आहे आणि ती आई एकटीच आहे, म्हणजे ती घटस्फोटित असेल, विधवा असेल किंवा ती परित्यक्ता असेल तर त्या आईला तो त्या आईच्या मुलीला किंवा मुलाला तो अधिकार मिळू शकतो. मी फक्त कायद्याचं विश्लेषण म्हणून आपल्यासमोर हे मांडतो आहे, कारण आजकाल काय होते की कायदा सांगितला तरी लोकांना राग येतो, पण कायदा जो आहे तोच मला सांगावा लागेल. तर या सगळ्या तिन्ही निर्णयांमधलं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र आहे की मुलं मुली जे एकट्या आईसोबत राहत आहेत त्यांना वेगळीच कोणती तरी जात आणि आईची कोणती तरी वेगळी जात असं असू नये म्हणून त्या उद्देशाने त्यांना एकच जात असली पाहिजे, आईची जात ते घेऊ शकतात असा निर्णय देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये उद्देश म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये इंटेन्शन असं म्हणतो, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्या इंटेन्शनला लक्षात घेऊनच मग दोन हजार एकोणीसमध्ये मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस नी सर्क्युलर काढलं एक maharashtra सरकारनी आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं विभक्त घटस्फोटित एकल आई असेल तर मुलाचे पालनपोषण आईच्या जातीनुसार झाले असेल तर प्रत्येक केसमधील तथ्ये तपासून मुलांना आईची जात घेण्याची परवानगी देण्यात येईल असं सर्क्युलर maharashtra शासनाचं दोन हजार एकोणीसचं आहे. आता याच्या पुढे जाऊन आपण काही करू शकत नाही आणि म्हणून मग सरसकट पद्धतीने ज्यांनी मराठा असतील पुरुष आणि स्त्रिया कुणबी असतील तर त्या कुणबी आईचं प्रमाणपत्र द्या अशा स्वरूपाची मागणी आपण करू शकत नाही, कारण की त्याच्यामधला उद्देश हा एकजिनिस जिनसीपणा आईशी मुलांचा जोडण्याचा, त्यांना समाजामध्ये चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी ते आवश्यक आहे अशी सोय म्हणून करण्याचा उद्देश नाही, तर आरक्षण मिळवण्याचा उद्देश असल्यामुळे कदाचित तशा प्रकारची प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत मान्य होणार नाही. आणि जर त्याला कोणी आव्हान दिलं तर परत सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने हे जे आधी निर्णय दिलेले आहेत की एकल माता, घटस्फोटित माता आणि विभक्त आई असेल त्यांनाच हे तत्व म्हणून लागू होईल असं जे त दिलेलं आहे त्याच्यामध्ये कदाचित सु उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयच विचार करू शकेल, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये सरसकट पद्धतीने ज्यांची आई कुणबी असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या असं काही होऊ शकणार नाही. राज्य सरकारला नक्कीच कायदा करण्याचे अधिकार आहेत, परंतु तो कायदा केलेला किंवा एखादा सर्क्युलर काढलेला ते घटनाबाह्य आहे का, ते कायद्याच्या चौकटीत बसते का, याची चिकित्सा करण्याचे अधिकार मग कोर्टाला आहेत. त्यामुळे तसं काही झालं तर परत ते प्रकरण कोर्टामध्ये जाईल. आपण पाहिलेलं आहे की काही जण हे टपलेलेच आहेत जे लगेच मराठा आरक्षणाच्या संदर्भात काही निर्णय घेतला की त्याला आव्हान देतात आणि त्यामुळे ती कायदेशीर लढाईसुद्धा नक्की सुरू होऊ शकते असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.